स्वराज्य 350 न्यूज, आवाज नव्या महाराष्ट्राचा मध्ये आपलं स्वागत आहे.
कपिलापुरी येथील मातंग समाजाच्या कुटुंबांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी यासाठी लहुजी शक्ती सेना व मातंग समाजाच्या वतीने परंडा तहसील व परंडा पोलीस निरीक्षक परंडा यांना निवेदन दिले आहे. भारत स्वतंत्र होऊन आज 76 वर्षे झाली तरीही आजही गावखेड्यातील दलित समाज आजही स्वतंत्रपासून वंचित आहेत. आणखी किती दिवस प्रस्थापित समाजाकडून गोरगरीब जनतेवर अन्याय केला जाईल, याचावर आळा कधी बसणार असा प्रश्नचिन्ह उभा आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयखम जैन, कपिलापुरी ग्रामपंचायतचे सरपंच वैभव आवाने, राजकुमार जैन, नाभिराज आवाने, ग्रामपंचायत शिपाई बाहुबली मसलकर, अनिल वसगडेकर, जितेंद्र वसगडेकर, रोजगार सेवक व जयघोष जैन, रेशन दुकानदार भरतेश हेमथावाने जैन, किशोर कानिफनाथ आवाने, रणजित राजकुमार जैन, जगदीश जयखम जैन या सर्वांनी किरण सतीश शिंदे यांच्या घरी जाऊन किरण सतीश शिंदे, मोहिनी सतीश शिंदे, रेखा गुलाब शिंदे, सिंघम गुलाब शिंदे यांना जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. भांडण सोडविण्यासाठी गेलेले यशवंत बोडरे यांना तू कशाला मध्ये येतो, तुझा काय संबंध म्हणून यांना लोखंडी रॉड डोक्यात घालून गंभीर जखमी केले आहे. आरोपीवरती परंडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला आहे तरी अद्यापही आरोपींना अटक झाली नाही.